चला.
पुढं
काय घ्यायचं? कोणतं आवडलं ते आवड.
हे काय ही मग उगाच बसलं काय मी तर काय अख्खं लय फिरून बघितलं तरी एकच द्यायचंय ना पैसे.
हा
तर आम्हाला ह्याची व्यवस्थित किंमत लाव.
हो बरोबर.
घ्या, तेच घ्या.
कोणतं? नमस्कार मित्रांनो, आमच्या मामाची वास्तुशांती. वास्तुशांतीला असं स्पेशल असं एक गिफ्ट दिलं जातं. तर संदीप आणि आमच्या घरच्यांशी बोलणं झालं, मामा म्हणायचे आम्हाला इन्व्हर्टर दे. तर मामाला म्हटलं आमचं घरचं इन्व्हर्टर घेऊन जा आणि आम्ही नवे आणतो, कारण की आम्हाला कॉम्प्युटर वगैरे तुमचं काय फक्त हेच चालणार आहे त्याच्यावरती फ्रीज. तर मामा म्हटले नाही, मला एकदम हाय फर्निश अशी वस्तू दे एक वेळ. मग त्यासाठी आम्ही आलेलो आहे रोशन इंडिया फर्निचर मॉलमध्ये. ते रोशन इंडिया फर्निचर मॉल हा घोडेगाव रोडला म्हणजे आडगाव रोड जो आहे तिथून फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे. तुम्ही येऊ शकता. माझ्यासोबत आहेत ऋषी आणि काजल. हे समोर रोशन इंडिया फर्निचर मॉलचा एक बोर्ड लावलेला आहे, त्यावरती मोबाईल नंबर पण दिलेले आहेत. आणि या दोघांचं केमिस्ट्री बघा कशी चालली. तर आपल्याला काय घ्यायचंय काजलना? होय मामा कशासाठी रेडी होतील? काय पाहिजे मामाला असं वाटतं?
सोफा.
आता वास्तुशांती म्हणल्यानंतर एखादं कपाट किंवा सोफा,
सो
सोफा.
हां,
टेबल काय पण घेऊ शकतो आपण.
मग आता आता आतमध्ये जाऊ आपण, बघू एकदा आणि काय आवडतंय डिसाईड करू. चला
मामाला का आपल्याला?
वास्तुशांतीला आपण गिफ्ट देणार आहेत ना मामाला.
वास्तुशांतील कसं आवडेल?
हा मग चला.
चल.
काजलला विचारात पडायसारखं नाही, आपण त्यांना कमी किमतीत मागू. मामाला म्हणा इन्व्हर्टरची किंमत जास्त असती, ही कमी किमतीत आणि होलसेल रेटमध्ये घेऊ, आपल्या ओळखीचे ते असं समजून चलू.
पिठाची पिठाची गिरणी दिसली मला आल्या आल्या.
पिठाची गिरणी दिसली का? तुम्हीच आहेत का इथं?
हा हो
रोशन नाव तुमचं आहे काय?
हो.
वा वा वा, नमस्कार. ही पिठाची गिरणी लांबूनच दिसली तिला. आमच्या घरी बहुतेक हीच आहे. तुमच्याकडे पिठाची गिरणी पण मिळते का?
हा, पिठाची गिरणी भेटते आपल्यापाशी. तिला एक एक कॉस्ट साडे दहा हजार म- मध्ये ते तुम्हाला कमी रेटमध्ये भेटून जाईल.
काय कॉस्ट आहे ती? हां
साडे नऊ पर्यंत आपल्याकडे पिठाची गिरणी भेटते. एक वर्षाची वॉरंटी येईल त्याच्यामध्ये आपल्याला.
हां
आणि तुमचं गहू बाजरी काय असेल ते योग्य प्रकारे दळून देतं. कमी व्होल्टेजमध्ये पिठाची गिरणी तुम्हाला अवेलेबल
चाळणी किती आहे याच्यामध्ये?
आहे.
चाळणी
चाळणी सहा प्रकारच्या चाळण्या येत्या तुम्हाला त्याच्यात.
बरं ऐका ना, आम्ही पीठ हा मामाला आपल्या घरून न्यायला सांगू. मामा वस्तू त्यांच्या घरात हाय काय दिसलं पाहिजे. आपण सगळं मॉल बघू यांचं आणि मग डिसाईड करू.
ओके चालते.
चला सर, आम्हाला दाखवा एक एक कलरफुल.
हा कलरफुल टिपॉय आहे, तुम्हाला चहा वगैरे ठेवा ह्या कामासाठी उपयोग होतो. हा सागवानी टिपॉय आहे आपल्यापाशी. हा अडतीसशे रुपयाला भेटतो. त्याच्यापेक्षा आपण डिस्काउंट करून देतो. तो तुम्हाला फायनल पस्तीसशे रुपये बसून जाईल.
पण प्रॉब्लेम असा आहे, आम्ही जर टिपॉय दिला तर मामा म्हणते काय हलकटवानी छोटीशी वस्तू घेतली.
सोफा टिपायला सोफा नको.
हा मग मोठं असं दाखवावं लागेल आम्हाला.
हो, सोफा बी आहे आपल्यापाशी.
एक तर ही हे असं.
हा L C D T V आहे तुमचा. हा मग जर मामाला गिफ्ट करायचा असला तर हा एल सी डी टी V हा बत्तीस इंचीचा एल सी डी बसतो.
हा हा हा
विथ तुम्हाला कपडे वगैरे ठेवायचे असले तर त्याच्यात आपल्याला दोन कप्पे अशामध्ये दोन कप्पे आहेत तुम्हाला.
बर बर बर
तुमचा एल सी डी बसू शकतो, मेकअपचं जे सामान आहे ते इथं बसू शकतं, शोचं काय असेल ह्याच्यात बसू शकतं. त्याला एक लॉकर सिस्टीम आहे त्या अशामध्ये. हा लॉकर सिस्टीम आहे, पलीकडे तसा दरवाजा येईल तुम्हाला.
सेम सेम. हा,
हा साडेआठ हजाराचा आहे, तुम्हाला एकदम कमी करून.
मामाला ऐकते ना का एवढं? का तुम्हाला तुमच्या तुम्हाला असं ठरविलं असेल ना तुम्ही तुम्ही घेणार आहे, तुम्ही परत म्हणता आता आमचं घरातलं काय निघलं ते काय करतील,
आम्ही काय ठरवणार आहे तर?
बरोबर.
ते अशीच वस्तू दिली आणि त्यांनी टिपॉय दिला म्हणून आम्हाला मोठी वस्तू न्यावं लागेल.
काय ह्याच्यापेक्षा बी मोठी वस्तू दाखवतो तुम्हाला. या हा डायनिंग टेबल आहे सर, तुम्हाला चार चेअरमध्ये उपलब्ध आहे.
चल डायनिंग टेबल पण दाखव आम्हाला. हा हा
हा डायनिंग टेबल पूर्ण सागाचा आहे आणि चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याच्यात तुम्हाला शोसाठी खडे बी भेटले भेटते.
हा कलर यामध्ये हा दोन ते काय आहे, दोन कलर आहेत ना.
आणि हा ह्यामध्ये ब्लॅक कलर बी तुम्हाला सेटअपमध्ये दोन कलर आहेत त्याच्यामध्ये, ब्लॅक ब्लॅकमध्ये बी येईल. हा बी डायनिंग टेबल आहे, हा साडे एकोणीस हजाराचा आहे. हा तुम्हाला साडे सतरा हजार रुपयामध्ये फायनल होईल, एकदम होलसेल रेटमध्ये आपल्यापाशी हा डायनिंग.
बर बर इकडे इकडे दाखव काय आहे. एक नंबर. आणि डिझाईन एवढी आवडले हो, ती गोट्या खेळायसारखं नाही वाटावं एखाद्याला, म्हणजे ती काच निघण्यात चान्स नाही ना असं काही.
हा काय काच नाही नाही हां
फक्त जपून थोडंसं व्यवस्थित न्यावं लागेल घरापर्यंत. पाहिजे ही आपल्याकडे एक असली खुर्ची होती ना, होय ऋषी, मोडायला चान्स नाही.
समाधान
पण ती हा
समाधानी बसायचं काय समाधानी.
समाधानी
कटाळा आले आपलं रिलॅक्स बरं आहे, मोबाईल बघत बघत असं करायला तुटत नाही काय नाही, काय काय
हेवी क्वालिटीची सर ही बी एक वर्षाची वॉरंटी याला.
काय हा
रिप्लेस तुमची कशी मोडू काय हो, एक वर्षात आपण बदलून देऊ. हे ह्याची कॉस्ट बाराशे रुपये, तुम्हाला डिस्काउंट देऊन साडे साडे अकराशे रुपयापर्यंत बसन ही खुर्ची तुम्हाला, आणि एक वर्षाची रिप्लेसमेंट आपल्या
काय कॉस्ट असेल याची? हो, दोन हजाराला आणली होती मी, लय भारी. कमी किमतीत एकदम.
तुम्हाला आणि त्या सूरज चव्हाणला कायम लोक लुटतात.
पॉलिसीमध्ये.
का अरे मला दोन हजाराला बसली होती. सूरज चव्हाणचा काय विषय तो, सूरज चव्हाण बिग बॉस मध्ये गेला,
मग मी तेच म्हणते.
हा हा लय फेमस झाला.
पण आता तो किती फेमस झाला मग हे असं.
वास्तुशांती निमित्त तुम्हाला काय न्यायचं असलं तर बेड बी आपल्यामध्ये पाच बाय साडेसातचा बेड आहे आपला, त्याच्यावर गादी येईन, दोन उशा आहेत त्या.
हा, आणि हे समजा मला ही डिझाईन आहे, मी आतमध्ये पाय टाकताय ना, ही डिझाईन बदलता येईल का?
ही हा ते हा ही डिझाईन तुम्हाला जर वेगळी लागत असती कोणत्या शेटची, ते आपण बदलून देऊ शकतो ही डिझाईन तुम्हाला.
ए, ही सोपे
त्याच्यात गुलाबाचं फुल वगैरे त्याच्यात तसंच त्याला मॅचिंग.
बरं, आता आता एक मला लय मोठा प्रश्न पडलाय, आता त्यांना एकदा सविस्तर विचारतो. सर त्या बाजूला या, मी तुम्हाला दाखवतो. हे एकदा टिपॉय दाखव ऋषी, टिपॉय लय भारी भारी त्यांच्याकडे. मग आम्हाला या आवडतेत नाही आवडते, त्याच्यावर काच असेल ना सर?
हा त्याच्यावर काच असते.
हां, हो का, आत्ताशी मला हाताला गोटा लागला. हा
दगड गोटा.
हा, म्हणजे मी कधी आत्तापर्यंत कासातच काचातच बघितलं.
हे काय केलंय ट्रॉलीच?
काय उशी सोबत खेळते, हे आवडलं काय?
हे सोपे छान आहेत.
छान आहेत ना?
तुम्हाला लग्नामध्ये लग्न पंचावन्न हजार मध्ये पूर्ण लग्नाचा बस्ता भेटेल. त्याच्यात त्याच्यावर एक वॉलड्रॉप येईन सहा बाय साडेसहाचा आणि बेड येईन पाच बाय साडेसातचा.
त्यामध्ये काय काय?
त्याच्यात एक सोफा येईन, देवघर येईन आणि टिपॉ येईन पंचावन्न हजारामध्ये हा चार पाच वस्तू हे तुम्हाला पंचावन्न हजारामध्ये चांगल्या हाय ग्लोसी क्वालिटीचं मटेरियल भेटेल.
हे सगळ्या चार पाच वस्तू ह्या सगळ्या पंचावन्न. आता ऋषीचंच लग्न काढावं लागेल तेव्हा त्याला घेता येईल होय.
आधी पोरगी बघावं लागेल त्याला, मग लग्न.
हा तिथून सुरुवात आहे, पण लग्नासाठी एकदम बेस्ट ऑफर आहे. आमच्या घरात एक लग्न राहिलेले त्यावेळेस आम्ही
चालते, आपण आहे ना एकदम होलसेलमध्ये
सगळ्यांच्या घरात एक एक लग्न राहील.
हा
होलसेलमध्ये आपण होलसेलमध्ये सगळ्या वस्तू चांगल्या क्वालिटीमध्ये देऊ शकतो आपण तुम्हाला.
चालेल ना. आता ह्याच्यात कलर तुमच्याकडे चॉईस आहे. हा व्हाईट आहे, हा कलर आहे,
चॉईस कलर आहे, हा एक कलर येईन तुम्हाला, हा एक कलर आहे, त्याच्यानंतर हा बी आहे.
हा ग्रीन कलर आहे.
हा ह्याला एन I D sofa म्हटला जातो. पूर्ण सागामध्ये त्याचं कुशन आहे ए ग्रेडचं पूर्ण.
हा
सेपरेट घ्यायचं म्हटल्यानंतर किती प्राइस येते?
सेपरेटची काय प्राइस आहे?
सेपरेट तर तुम्हाला हा पंधरा हजार रुपयाला बसेल, त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट होऊन हा तुम्हाला फायनल तेरा हजार रुपयाला सोफा बसेल. एन I D sofa जर घेतला साडेसतराचा सोफा आहे, हा तुम्हाला फायनल साडे सोळा हजार रुपयामध्ये बसेल.
हा काही म्हण बरं का काजल, हा ग्रीनला ग्रीन मॅच झाला तुला ड्रेसला, मला पण मॅच झाला आज आहे ना.
तुमचं सारखा बसू द्या बरं.
बसून बघ, कम्फर्ट झोन मध्ये जा.
बापरे.
एखाद्या असं फोटो पोज देण्यासारखं आलं ना, अक्षय कुमार यांचे कसे फोटो असतात हा
हम्म.
हम्म.
तसं असं भारी वाटतं एकदम कम्फर्ट मध्ये.
हे अटॅच आहे याला की सेपरेट आहे?
तुमच्याकडे ती सर्कलची खुर्ची, ती खुर्ची आता आवडली मला एकदम बसण्यासाठी.
चांगल्या क्वालिटीमध्ये. आणि ह्या सोफा तुम्हाला दोन सोफेचे हे येत्या, हा सेपरेट निघतो ह्याच्यामध्ये, ह्याला तुम्ही कवर बी लावू शकता नंतर.
अरे बाप, हे सेपरेट आहे हे.
हा हा वॉशेबल.
आणि वॉशेबल आहे हा, शिवाय नंतर वॉश करता येतो वल्ल्या कपड्याने म्हणा काय म्हणा, त्याचा वॉश करता येतो ह्याच्याने त्याला.
हा हा बरी टिकाऊ आहे विशेष.
आणि टिकाऊ आहे तुम्हाला, जास्त हेवी क्वालिटीचं मटेरियल आहे, काय अडचण.
याला तर प्लाउड आहे वाटतं आहे ना?
हा ह्याच्यात क्लाउड आहे ह्या सोफ्यात.
त्याच्यामध्ये पण प्लाउड.
आणि ह्याच्यामध्ये सागाचं लाकूड आहे पूर्ण, सागामध्ये पूर्ण
साग अहो, आता त्यांनी जे सांगितले सागाचा लाकूड म्हणजे गाय गाय सागाचा लाकूड तुटायचा विषयच नाही.
तुटायचा विषय नसतो. आणि सागाला एक दोन तीन वर्षात परत पॉलिश बसते, त्याच्यामुळे ते सागाचं लाकूड जास्त काळ टिकवतो राहतो चांगल्या प्रकारे.
हा मला ही जी कपट आहे ना, मी आमच्या एका ठिकाणी काय झालं होतं, तर रुपा मामीच्या घरी गेलतो मी आम्ही, तर त्याला एक लॉकर सिस्टीम आहे या इंटरनल.
हम्म. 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 हा हा ते ह्या कपाटामध्ये बी लॉकर सिस्टीम आहे ना सर.
हा
हा कपाट आहे, त्याला एक वरला लॉक येतो सर, त्याच्या आतमध्ये बी एक लॉकर सिस्टीम आहे.
हा
हा एक आहे, इथे एक लॉक येईल सर.
हा
प्लस तुम्हाला सिक्युरिटीसाठी बी एक लॉक आहे. हा लॉकर सिस्टीम आहे सिक्युरिटीसाठी तुम्हाला. हा फळी जर ओपन केली तर हा लॉकर सिस्टीम तुम्हाला ओपन होतो.
हा बापरे,
आणि हा लॉकर सिस्टीम आहे तुमची अशी, ही ओपन होते. हा परत तुम्ही बंद करून हा फळी पूर्ण ह्याच्यात घालू शकता, कारण की दोन दोन कप्पे अटॅच होत्या ना ह्याच्यात, पूर्ण दोन कप्पे अटॅच होत्यात.
म्हणजे दोन हा हेच तुला सांगतो सर, ओके
आणि हा हा लॉकर सेफ्टी राहतो तुमच्यासाठी.
सरकत नाही का? हम्म.
हेच हेच आम्ही पाहिलं होतं मामीच्या ह्याच्यात. मग आणि त्यांना ती सरपा सरपी मला ती म्हणलं गोंधळ होऊन जायचा, पण सवय लागल्यावर माहीत झाल्यावर ती जमून जाईल. कळलं का? आपल्या घरात आहे का तसलं काही?
मग हे नाही का
काय हे आहे का? मामा मामाला हे दिलं, मामाला आवडत नाही का?
आवडेल? हे द्या, ते द्या.
मग त्याच्यामध्ये सर अजून कलर आहेत आपल्यापाशी. ब्राऊन कलर आहे, हा शेतावरी कलर आहे, हा टरबूज कलर आहे, नागिन कलर मध्ये आहे आणि
हा चला
नागिन कलर.
चेक्स मध्ये बी.
बर.
हे डिंकासारखं काय पडलं हो त्याच्यावरती?
हा पॉलिश असते सर त्याची.
पॉलिश.
हा, ह्याच्यावर तुम्हाला ठोकळे भेटतात.
हा,
वीस साडे अकरा हजारामध्ये तुम्हाला पूर्ण सागाचा सोफा कमी दरात भेटू शकतो हा सोफा.
काय सचिन भाऊ शूटिंगला आले कशावर झोपतात माहिती का सर? ह्याच्यावर झोपतात.
आणि ह्याच्यावर तुम्हाला ठोकळे भेटू शकतात पूर्ण.
टिकायला हे आमच्याकडे आहे.
आणि हे ठोकळे वॉशेबल आहेत पूर्ण.
टिकायला एकदम छान आहे.
एक नंबर. त्याच्या मूळ नव्वद किलोचा माणूस बसला तरी मोडलं नाही ते.
हा मोड एवढं हवी क्वालिटी आहे.
याच्यापेक्षा काय सांगू? हा, वजन माणूस म्हणजे
हा
ऋषी काय कमी आहे का आपला?
मोडू शकत नाही सर.
हम्म.
हम्म.
उलशीचे पाय समजा त्याच्या बाहेर जाते, पण ज्याचे वजन
क्विंटल असेल.
जात्यात.
जरासा बुटका गड्ड्याला माणूस आहे त्यांनी कसं करणार? तो नव्वद किलोचा असला तरी मोडू शकत नाही ना.
नाही मोडू शकत.
बघितलं सर, सासरवाडीतलं जेव्हा जुनी आठवण आली की लगेच बघत बसली. माझ्या सासरवाडीत ऋषी ही अजून किती काळी घेतली असेल त्यांच्या लग्नात, म्हणजे काजल आता सागर झाला असेल आठ अठ्ठावीसशे एकोणतीस, हा अठ्ठावीसशे एकोणतीस वर्षापूर्वी हे होतं.
त्र्याण्णव साल, त्र्याण्णव साल.
म्हणजे गरीबातलं गरीब सुद्धा घेऊ शकते हे.
आणि जुनी म्हणतात ना, gold is
हा
Old is gold.
old is gold, त्या त्यामधलं आहे. कारण हा पंच्याण्णव किलो वेट मध्ये थ्री डोअर मध्ये येणार आहे तुम्हाला हा.
बघा ना. हा नाही, आता त्यावेळेस फक्त असं डबल कपाट असंच
आणि
Double हा हा हा.
उघडलं होतं. आता ह्यात ह्यात जर त्यांनी ओके सिस्टीम केली हो.
सिस्टीम आहे ती एक लॉकरची, पाच लॉकर सिस्टीम आहे ह्याच्यात.
आणि अलीकडे आण नाही दाखव ना लॉकर सिस्टीम.
लॉकर सिस्टीम आहे पूर्ण पंच्याण्णव किलो मध्ये.
आता ही लॉकर सिस्टीम बघ. बापरे,
तिजोरी होती पहिली.
हा, आणि तुम्हाला अजून एक चोर कप्पा ह्याच्यात आहे.
तिजोरी. हा मग हा
करायचं म्हणलं की ह्याच्यात आहे ना, पायात एक चोर कप्पा आहे तिथं खाली.
हो हो ऋषी पायात
हम्म.
इथं पैसे ठेवले होतं, काय नाही सापडायचं.
चोर कपाट. आणि मग एवढं असताना काजल तुमचं कसलं आहे माहिती का? काजल दाखव.
लेडीजसाठी भारी आहे. आमच्या ह्याच्यात कसं आहे माहिती का, इथं इथं इ- हे ओपन केलं ना इथं,
फक्त असं उघडलं ना एवढंच होतं.
हम्म.
त्याच्यानंतर साईडला हे इकडं साईडला चोर कप्पा.
हा साईडला एक कप्प, तोच कप्पा खाली अटॅच केला आता त्या पायामध्ये पूर्ण लॉक
हा,
ही ही जुनं म्हणजे माझ्या सासरवाडीतलं अजून सुद्धा एकोणतीस वर्ष, पण त्याला कलर निळा आहे बहुतेक, थोडासा
त्याला चावी.
आणि
स्काय स्काय ब्ल्यू कलर आहे. म्हणजे कलर तुमच्याकडे भेटू शकतात.
ह्याच्यात कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे, सात आठ कलर अवेलेबल असतात आपल्याकडे.
हा मग हे कलर मध्ये पण आहेत.
हा
आणि तो आवर्जून ना त्यांची आठवण म्हणून आपण भविष्यात घेऊ पत्रा. हा अपडेटेड अपडेटेड हे एकदम चमकतंय हो सर.
चांगलं द्यावा, अपडेटेड द्यावा आता.
हा प्लाय मधलं मटेरियल आहे सर, अठरा एम एम मध्ये पूर्ण हाय ग्लोसी मधलं मटेरियल आहे.
हा
हा वॉर्डरोब आहे सहा बाय साडेसहाचा, त्याच्यात तुम्हाला पूर्ण प्लायवूडचं मटेरियल येईल. अठरा एम एम मध्ये बनवलेला आहे, अशा सिस्टीम मध्ये पूर्ण.
ह्याचं काय नाही बरं का, पण मला हे स्ट्रक्चरच लय आवडलं. आणि त्याच तुडीचं हे हे बघा
आवडला.
त्याच तोडीचा आहे ना हा बेड आहे, पाच बाय साडेसात मध्ये बेड आहे सर. हा बी अठरा एम एम मध्ये तुम्हाला हा एक
याच्याकडे काय आम्ही आम्ही सर दसऱ्याला काय केलं, दसऱ्याला सर ओका ही याच्यात गोदाड्या टाकल्यात.
हम्म. हा
हा याच्यात बरीच जागा आहे.
खूप जागा आहे त्याच्यात सर, तुम्हाला ते यूज होऊ शकतो.
हा हा
आणि हा ट्रॉली बेड आहे, हा ट्रॉली अशी ओढली ना तुम्ही ह्याच्यात बी भरपूर तुमचं मटेरियल बसू शकतो.
यात काय आमचं सगळं ते लग्नाचं हे नव्हतं का, भांडे सगळे याच्यात भरलेत आमच्या घरचे.
सग हे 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 त्याच्यासाठी उपयोगी होतं.
आणि इतकं इतकं असं मजबूत आहे, याच्यात पाय देऊन ऐंशी किलो माणूस चालला तरी काय झालं नाही त्याला.
काय मजबूत काही होत नाही सर याला, हाय क्वालिटीमध्ये आणि गर्जन प्लायवूड आहे पूर्ण.
उचल एक मिनिट लागून मला. बापरे, भरपूर जागा यार.
स्पेस भरपूर आहे. तसाच हा असा कप्पा एक पूर्ण बी तयार होतो सर.
हा सेम माहिती ना, ही सेम कप्पा इथं या साईजला एवढा आणि ह्या साईजला एवढा आहे.
हा सेम. हा
आणि काजल अख्खी त्यात मावू शकते, म्हणजे लय आवाज केला ना.
गायब करीन का?
हे जे फिनिशिंग ते वेगळंच वाटतं ना जरा.
ही फिनिशिंग मला सगळ्यात जास्त ते आपण कसं म्हणतो क्लासिक.
हा ह्याची हाय ग्लोसी मध्ये. हा, त्याच्यामधली फिनिशिंग.
शाईन आहे त्याला.
एखादं घराचं शं एक कोटीचा बंगला आहे आणि त्याच्यात असं म्हणजे आता जे मामाने घर बांधलं ना आमच्या, म्हणजे मामासारखं खरं असलं पाहिजे.
हा. हम्म. हा हा
पण हाय तुझ्याकडे बजेट तेवढं? बजेट कमी असेल
मला काय म्हणायचंय, जे नाही
एकदम कमी
कमी.
ना
बजेटमध्ये देऊ तुम्हाला. चोवीस हजाराचा ऑल आहे, हा तुम्हाला फक्त बावीस हजार रुपयात भेटून जाईल.
हा म्हणजे मामा इतकाच खुश होईन यात, बाकीच काय काय असं ना. ही बघितलं ना
त्याच्यात आपल्याला अजून एक कलर बघायला भेटेल.
हे घ्या.
सापडलं तुम्हाला, तुमच्या नजराच लई रे लगेच अट्रॅक्ट होतात ते. जसं मला ते सागाचं ते हे हे आवडलं, तसं क्लास तुम्हाला हा आवडला.
नाही का थोडस
हम्म?
हे बघा ना कसलं फिनिशिंग
हा
मला असं
मध्ये.
हा एम डी एफ
गोल्डन ना,
मग
मध्ये हा तुम्हाला एम डी एफ मध्ये जो प्लायवूड असतो ना, त्याच्यातला एक प्रकार असतो हा.
M D F. M D F म्हणजे काय? हां बर,
हा बी चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याच्यात तुम्हाला एवढे कप्पे येते, परत हा ड्रावर येते, तीन मध्ये ड्रावर आहे, अशामध्ये ड्रावर आहे.
हां हां
हा सेट आहे पूर्ण, त्याचा मॅचिंग टिपॉय बी इथं आपल्यापाशी.
हे काजल टिपॉय टिपॉय सुद्धा इतका अट्रॅक्टिव्ह आहे,
ब्लॅक ब्लॅक मध्ये टिपॉय मॅचिंग त्याचा पूर्ण सागवान मध्ये आणि त्याचा
मॅचिंग.
हे याला हे
तुम्ही
भेट.
नाही, तसं मिरर नाही याला, डिझाईनच वेगळी याची.
काय मग हे हे प्रकारच वेगळा आहे ना त्यांनी एम हा
हा प्रकारच वेगळा एम डी एफ मध्ये हा.
सगळं झालं, पण चोर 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 आल्यावर ना त्यांनी ते हँडलच काढून न्यावा.
ते
कस काय सोनं समजून ना.
सोन्याचं आहे म्हणून. मग समजा एखादा श्रीमंताच्या घरात असल्यावर.
आणि त्याच्यात बी तुम्हाला सेक्युरिटीसाठी कप्पे आहेत.
हा नाही आहे ना. होय काजल, कोणतं कोणतं आवडलं तुला खरं सांग, मामाला काय सांगणार?
ही
मला हे एक आवडलं आणि ते एक आवडलं.
कोणतं? सर इथं या, काजल पशी या. आता आम्हाला यातून सगळ्यातून आम्हाला चॉईस करायचं एक.
हम्म.
मग चॉईस आम्हाला मग काय द्यायचं आता आपण डिसाईड करू, तिथं चर्चा करू.
एक तर तो सोफा, तो सोफा.
हां तिथं दिस डिसाईड करून तिथं चला आता पुढं
चला, काय घ्यायचं, कोणतं आवडलं ते आवडलं.
पुढं हे काय ही मग उगाच बसलं काय मी तर काय अख्खं लय फिरून बघितलं तरी एकच द्यायचंय ना पैसे, तर
हा,
हो बरोबर.
आम्हाला ह्याची व्यवस्थित किंमत लाव.
हम्म.
हां आणि ही फायनल करून टाकू आपण.
पण मला डिझाईन ते आवडले.
ही छान आहे ही.
अरे फक्त ते कोणतं गोल्डन वय?
मग
बघा,
अरे त्याची फक्त कडीच गोल्डन आहे, अख्खं गोल्डन आहे. बघ काय
ही कुठं, ती कुठं?
सर्वात घालू नका तुमच्या दो, दोन्ही वस्तू घेऊन जा, त्याच्यात तुम्हाला एकदम होलसेल एकदम होलसेल
दोन्ही दोन्ही नाही बरं का आम्हाला दोन्ही काय
पण तुम्ही आमच्या मनाने घ्या, तेच घ्या
रेटमध्ये लावून देतो.
कोणतं
ते.
मी काय म्हणतो, मामाला आपण दोन्ही फोटो काढून दाखवू बरं का. सर, किंमत सांगा एकदा.
हा साडे एकोणीसचा आहे, त्याच्यात तुम्हाला डिस्काउंट करून देतो.
हां,
हा चोवीसचा आहे, त्याच्यात बी तुम्हाला डिस्काउंट करून देतो.
बर.
दोन्ही चांगल्या क्वालिटीमध्ये.
मग बघा. बघा.
बरं, मा एक काम करू आता, तू म्हणते ना पैसे तू देणार का त्याचे?
क्वालिटी विथ बजेट आहे आमचं आमचं क्वालिटी विथ बजेट.
अच्छा, त्या बजे म्हणजे मापात. मामा, मी तुम्हाला सांगतो मामा, ही काजलच्या चॉईसने घेतलंय. मी तुम्हाला एकदम हाय क्वालिटीज द्यायला तयार झालतो, पण ही काजलच्या क्वालिटीने घेतलंय. आम्हाला ते डिसाईड करू फायनल मग आता.
तीच भारी आहे, तीच भारी.
हां, चला.
तेच भारी आहे बघा. त्यांच्या घरात ते शो पण दिसून.
हम्म, चाल.
चालेल, ठीक आहे. मग ते आमचं सर ते फायनल करून टाका.
ओके, चालतंय सर, त्याच्यात पण.
आता आपण बिल काउंट बिल काय आणि आमचं पा पाठवून द्या तेवढं.
ओके, चालतंय सर.
काजल, आपण तुझ्या मर्जीने घेतलंय तर करा सर आमचं बिल आणि व्यवस्थित लावा.
एकदम होलसेल रेटमध्ये लावतो सर तुम्हाला.
हा,
फोन पे माझ्याकडे का? किती झालंय सर?
तुमचे एक्केचाळीस हजार पाचशे रुपये झालेत.
बरं,
कमी किमतीत छान आले बघा.
सगळं तुझ्या मर्जीने घेतलंय. मामा नाही ओढे आणणार आता मामा त्याच्यावरच. मामाची वास्तू शांती इन्व्हर्टरपेक्षा जास्त माग. ऋषी तर कसला खुश होईल. ऋषीच लागणार तर काय काय द्यावं लागेल? पंचावन्न हजाराचं ते काय एक सेटच घ्यावं लागेल.
सेटच घ्यावा लागेल डायरेक्ट. हा,
हे तुमचं बिल.
हे बघा, केलंय हा तुमचं.
हो, चालतं, ओके.
तुम्ही पोहोचलं होतं ना.
हो, पोच
नाही नाही, ती
सागर तास पिकअप आलेलो आहे सकाळीच, आम्ही
चालतंय, त्याच्यात
ती पिकअप मध्ये फक्त टाकून द्या.
संगच आलो.
टाकून व्यवस्थित बांधून देऊ.
हा, बांधून द्या, नाही तर ड्रायव्हर लय कापर मोडून जायचं घरी येऊस तर.
हा, बांधून द्या. आमचं पिकअप येईन म्हणून द्या. चला, पावसाच्या आधी जाऊ द्या. हम्म मामाला दाखव. मामा लय खर्च केलाय म्हणायचा आता. दाखव रे. नितीन असतो दिसलं की बिल फाडलंय माझ्या नावाने.
एक्केचाळीस पाचशे होय.
चला, पार्टी काय आता, पार्टी कर जरा काहीतरी तुझ्या मर्जी.
चला, तुम्हाला
माझ्या मर्जीने घेतलं असतं ना तर मी हे केलं असतं.
तुम्हाला शंभर रुपयाची नूडल्स चारते, चला चला.
हा, जायचं हो. तुम्ही कसं काय इकडं?
आपलंच आहे दुकान, फिरोज शिंदे फर्निचर.
मग तो पुतण्या आहे काय?
कुठं नाही ते.
मला नव्हतं माहिती.
हा का, गावातले असून तुम्हाला माहीत नाही?
अरे बापरे.
येत जायचं, चक्कर मारायचं.
अहो, मामाची वास्तुशांती, मामाची वास्तुशांतीसाठी आपण काय घेतलं काय कपाट आणि ते घेतलंय.
अरे वा, चांगल्या ठिकाणी आले तुम्ही मग.
आणि आम्हाला माहीत असतं तर
आम्ही लय वेळ झाला इथंच आहे.
हो का?
आता हे पाऊस आला अचानक, हे बघा पाऊस पडल्यामुळे सगळं ओलं झालंय रस्त्यावर सगळं.
हम्म.
मग मग पावसामुळे आम्ही थांबलो आणि त्यात तुम्ही आले.
हां हां.
तुम्ही नसता इथं.
नाही, पुतण्या असतो नाही इथं. मी प्लॉटिंगचं पाहतो, त्याच्यामुळे मग कधी मध्ये चक्कर असते.
बर बर. हो, ही झालं टाकळीचं. आजूबाजूला किती गाव आहेत, वडळी, काष्टी, इकडं सिद्धटेक पासून सगळे माणसं येण्यासारखे इथं.
येतात ना, भरपूर लोक येतात.
आता मी काय करतो, तुमचा नंबर फिंबर टाकतो. मला तुमचं म्हणून माहीत असतं तर मी तुम्हाला नसतोय बोलवलं, मी येतोय बरं का, मग तुम्ही आले असते आधीच.
नाही पण आता हा, होता ना पुतण्या. <laughs> आता इथून पुढे येत जा.
बर बर बर. आजूबाजूला एक हे श्रीगोंदा परिसर येतो ना आता, हे ज्या वड गोडेगाव रोडला लागलं की शंभर मीटर अंतर.
सांगत हो. हम्म.
ही काय आहे सर?
हे आपली शोरूम आहे ट्रॅक्टरचं.
हा, या शो शोरूमच्या बी फ्रंट बाजूला आहे.
हो हो
अं, रोशन इंडिया हे बोर्ड आहे बघा पाठीमागं. आणि हे पेट्रोल पंपापासून शंभर मीटर अंतरावर आजूबाजूच्या गावांना सगळ्यांना माहीत करण्यासाठी, कारण की सर रूटवर कसं असतं, एखादं जाम जामखेड रोडला वाटू शकतं, शंभर मीटर माणूस येऊ शकतो, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करतंय, लग्न असू शकतं, वास्तुशांती, अं, साधी खुर्ची न्यायला म्हणलं तरी येऊ शकतं ते, म्हणजे असं भरपूर वस्तू आहेत.
हो हो. नाही, भरपूर तालुक्यातून भरपूर लोक येतात. होलसेलमध्ये दे- दिले देतो ना आपण, त्याच्यामुळे भरपूर ठिकाणाहून लोक येतात.
हा. बरं बरं आता पाऊस पडलाय, काजल कोण मला नूडलची पार्टी आता मला जाता जाता बोलली.
असं असं.
ऋषी चल ना, तू कमून गाडी काढी नाही?
तुमच्या पार्टीसोबत आम्हाला वड्याची पार्टी द्या. तुमचा नवीन वडा चालू केला मला कळालं.
बर बर हा केलाय केलाय, आम्ही आमच्या वड्याचं देऊ.
आम्ही येऊ सगळे सगळे तुमच्याकडे वडा खायला.
चालेल चालेल, चल गाडी काढ ना. आता आम्ही निघतो, परत पाऊस लागायचा.
चालेल, या परत सांगा नक्की लोक.
हा या वास्तू शांतीला.
हो हो हो.
चला चल काजल निघा, गाडी काढतोय ऋषी, चला लागा पुढं.